त्रिपुडी गावातील माती उत्खनन चालू करा. शेतकऱ्यांची तहसीलदार यांना निवेदनद्वारे मागणी. पाटण तालुक्यातील मौजे त्रिपुडी या गावातील काही शेतकरी आर्थिक अडचणीमुळे व बँकेतील कर्जाने त्रासले गेले आहेत आणि त्यात कोरोनासारख्या महामारीमुळे कोणतेच काम करता येत नसल्यामुळे जास्तच अडचणीमध्ये सापडले आहेत. देणेकरी भागवण्यासाठी व आपला उदरनिर्वाह चालवण्यासाठी शेतकरी वर्गाला आपल्या हक्काच्या असणाऱ्या जमिनीतील माती विकण्याशिवाय दुसरा पर्यायच उरला नाही. सदर माहिती अशी की मौजे त्रिपुडी गावातील काही शेतकऱ्यांच्या वतीने पाटण तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे म्हटले आहे की आम्ही त्रिपुडी गावचे रहिवासी असून आमच्या नावे मौजे त्रिपुडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथील शेतजमिनी बाब खाते असून सदर शेतजमिनीमधील आम्ही आमच्या आर्थिक अडचणी व लोकांचे देणे घेणे भागवण्यासाठी माती विक्री केली गेली आहे. सदर विक्री केली गेलेली माती ही नदीपात्रापासून व मूळ गावठाणापासून 500 ते 700 मीटर लांब आहे. तसेच विक्री करण्यात आलेल्या मातीचे शासनास आवश्यक असणारी कागदपत्रे देऊन माती उत्खनन केली गेली आहे. तरी त्रिपुडी गावातील काही लोकांच्या अज्ञानपणामुळे व वैयक्तिक अडचणीमुळे वृत्तपत्रात चुकीच्या बातम्या सादर केल्याने सदर माती उत्खनन हे बंद केले गेले आहे, असेही तहसीलदार यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे. तरी आम्ही खाली सही करणारे खातेदार विनंतीपूर्वक अर्ज करतो की आम्ही आमच्या हिश्श्याचे देण्यात आलेली माती विक्रीची परवानगीनुसार माती उत्खनन करण्यास आमची काहीही एक हरकत नाही. तरी माती उत्खनन करण्याची परवानगी मिळावी व वृत्तपत्रात छापलेल्या बातमीनुसार सदर जागेची रीतसर पाहणी करावी व आम्हाला योग्य तो न्याय मिळावा, अशी या निवेदनात विनंती केली आहे. तहसीलदार यांना देण्यात आलेल्या निवेदनामध्ये मुक्ता जाधव, मीना जाधव, संपत देसाई, मोहन पाटील, मारुती जाधव, प्रकाश देसाई, संदीप पाटील, संजय देसाई, शंकर जाधव, भरत देसाई, उत्तम देसाई, मधुकर जाधव, विठ्ठल जाधव, अंकुश जाधव, महादेव जाधव, सखाराम पाटील, विष्णू जाधव, बंडू जाधव, विष्णू पाटील या सर्व शेतकऱ्यांच्या देण्यात आलेल्या निवेदनात सह्या आहेत.